हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हा बघा, मस्त केरळमध्ये मान्सून चालू झाला आहे. मग चला, छोटासा एक व्हिडिओ, बऱ्याच दिवसातून व्हिडिओ काढताय, तर सर्वांनी बघा मस्तच पावसाचा व्हिडिओ, केरळमधील मान्सूनचा व्हिडिओ तुम्हाला आता. तर आपण पुढच्या कॅमेऱ्यामध्ये मस्तपैकी चालत जायचं आहे आपण पाऊस बघत बघत. हा बघा, पाऊस चालू आहे मस्तपैकी. तिथं रबराच्या झाडाची कोप मस्तपैकी आहे. ती कोप कशी असते बघा. आता रस्त्याला पाऊस सगळीकडे चालू आहे. काही कोप म्हटले ती कशी आहे बघा, दोन्ही बाजूने रबराची झाडे मस्तपैकी. अजून लाईटा चालू आहे त्या सकाळच्या पारी. बघा, ही बघा मस्त कोप. बघा कशी कोप तयार झाली. इकडे रबराची झाडं असे येते. इथे बघा, तुम्हाला स्पष्ट दिसेल कोप. आता इथे उभं राहून तुम्हाला दाखवतो मी. कोपच तयार झाले बघा. इकडे रबराची झाडं अशी खालून अशी वरपर्यंत, त्या बाजूला पण असे रबराची झाडं. मधूनच असा मस्त रस्ता गेलाय वर. बघा, कोपीसारखं तयार झालंय. असा मस्त रस्ता. खांबावरच्या लाईट अजून चालू आहे त्या. सकाळचे आता 6:30 वाजले ती. मस्त जसा पाऊस. तर आता पुढं आता मेन रस्त्यालाच गेल्यानंतर मी व्हिडिओ थोडा स्टॉप करतो आणि चालू करतो. पाणी कॅनलमध्ये न्यायला लागलं मस्तपैकी. हे बघा कॅनल. कॅनल काय सुटलेला नाही, पण छोटासा कॅनल आहे, पण पावसाच्या पाण्यात जायला लागले. तर मस्त असा मान्सूनचा पाऊस पडत आहे. बघेल तिकडं ढगांची काळी चादर पसरली आहे. हे बघा, इकडून आपण आलो होतो या कोपमधून. तर हे बघा मित्रांनो, आता मेन रस्त्याला आलो मी. वार पण सुटलंय, वाहनांची गर्दी. एका छत्री हलते माझी. वारं जोरात सुटलंय, पाऊस पण येतोय. मेन रस्ता, गाड्यांची ये जा चालत आहे. त्या रस्त्यानं पाणी, रस्त्याच्या कडेनं पाणी पाणी झाले. पाऊस जोरात आहे. का छत्री हलते कशी, वारं सुटतंय जोरात. मगाच्यानं वारं नव्हतं, पण आता वारं यायला लागलंय.
तर चला आता थोडा पुढे जाऊन जरा व्हिडिओ. बराच वेळ झाला पाऊस चालू आहे. मी त्या जंगलातून म्हणजे मेन रस्त्याला आलो. तर हा बघा मेन रोड. तर मस्त जसं केरळमध्ये मान्सून चालू आहे. चला, थोडं वारं सुटलं तर मी थोडा वेळ व्हिडिओ थांबवतो आणि पुन्हा चालू करूया आपण. तर आहे मित्रांनो, पाऊस अजूनसुद्धा जोराचा चालू आहे. तर हे बघा, इथे आमच्या गावातील मारुती सुझुकी ते शोरूम आहे या ठिकाणी. ते काहीतरी वरडते. नाल्यातून पाणी भरपूर चाललंय. अरे बापरे, इथे कोणातरी गाडी पडलेली दिसते बघा. गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे का? अरे बापरे, हे बघा, तोंड पाक चुरा झालाय का तोंडाचा गाडीचा. तर मित्रांनो, गाड्या हळूहळू चालू जा रस्त्याने. हा बघा, भयानक ॲक्सिडेंट झालेला दिसतोय. पुढचं तोंड पाक चेपलंय गाडीचं. तर पावसाळ्यात गाड्या हळून चालवत जावा. उन्हाळ्यात मेन रस्त्याने गाड्यांचे तेल वगैरे सांडलेलं असतं ते पहिल्या पावसाळ्यामध्ये, त्याचा परिणाम गाड्या घसरण्यात होतो. तरी स्लिप गाड्या होऊ शकतात, तरी गाड्या सर्वांनी हळून चालवत जावा. तर हे बघा, पाऊस जोराचा चालू आहे. स्पीडमध्ये गाड्या येते ती का रस्त्यावर पाणी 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 झालंय नुसतं. तिकडे बघा मस्त घराचा नजारा. घराच्या पुढे एका केरळमध्ये सिने अभिनेत्याचं घर आहे, लालू अलेक्स म्हणून त्यांचं हे घर आहे बघा एका सिने अभिनेत्याचं. त्यांच्याच घराच्या पुढच्या बाजूला फुलांची मस्त झगमगाट. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी ग्राउंडवर मातीचे ढिगारे टाकले आहेत. कुठं कुठं डबरी पडल्या ते सफाई ग्राउंड करण्यासाठी. इकडे JCB आणि इकडं असं माती टाकली ढीग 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 ढीग. ओके मित्रांनो, पावसाचा थोडा कमी झाला आहे. चला आता घरी जायचं आहे, चहा वगैरे पण दुकान उघडायला जायचं आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आवडला असेल तर, आणि नवीन कोण असेल तर केरळमधील व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.